फाटी भेटत नाहीत तर, आणि फाटी आणायची म्हणजे गोयला आणायची म्हणजे तो ताकद लागते. त्याच्यापेक्षा काय, कुठं तुम्हाला सर्व्हिसिंगला दुकानावर जाऊन गेलात ते धुवून बिवून देणार, त्याचे 200 रुपये घेतात. तर कोयतीने मारायची गरज नाही, सरळ असा घेतला आणि फाटी अशी बारीक धरून.
प्रॉडक्ट ना गुहागर तळीमध्ये जवळपास कुठेही मिळत नाही, Viral प्रॉडक्ट आहेत. जर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या HD Marathi vlogger या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आलो आज गुहागरला, सरांच्या गावी, वरवेली, गुहागर वरवेली तेलीवाडी. जर कोणी असेल तर नक्की कमेंट वगैरे करा. तर आता वाजले 7, 7:15 वाजले सकाळचे आणि सकाळी सकाळी उठून आम्ही कुठे चाललो एवढ्या लवकर, सो ते तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही दाखवणार आहे. आणि माझ्याबरोबर आहे इकडे विकास. सो सकाळी सकाळी स्टोरी वगैरे टाकून झालेली आहे Instagramवर त्याच्या, कारण एकदम माहोल एकदम भारी झालेला आहे सकाळी सकाळी. सो चला आता आम्ही फटाफट तयारी करतो. कसली तयारी सगळी झालेली आहे कालच, आणि आज स्पेशल डे आहे सरांसाठी आणि आपल्यासाठी पण. काय आहे ते आपण थोड्याच वेळात रिव्हील करूया. आज मंडळी आपण आता तळीत आलो आहे, शृंगार तळी. चला जायचं आहे फर्स्ट फ्लोअरला. चला, सो आज शॉपचं उद्घाटन आहे आपल्या, तुम्हाला थंबनेलला समजलं असेल. त्याला आज आहे ना सरांच्या शॉपचं उद्घाटन आहे. नवीन Shop ओपन केलं आहे तळीमध्ये, शृंगार तळी, तुम्हाला माहिती असेल गुहागरला. सो तिथेच Shop आहे आणि कोणत्या गोष्टीचं Shop आहे, कसलं Shop आहे ते तुम्हाला <clears throat> उद्घाटन झाल्यानंतर दाखवेन तुम्हाला की काय काय प्रॉडक्ट आहे, कशासाठी प्रॉडक्ट आहेत ते. सो इकडे मागे बघताय इकडे, सो हा गाला आहे इकडे, हा Shop आहे. सो आता तयारी चालू आहे. तयारी झाल्यानंतरला पूजा वगैरे होईल. आता 9 वाजताचा टायमिंग आहे पूजेचा.
हा काय आहे की हा ऍक्च्युली कोणासाठी आहे की थंडीमध्ये बाहेर फिरतात ना त्यांच्यासाठी आहे. हा बघा, हा कसा आहे, आता तुम्हाला कानाला आणि तोंडाला थंडी लागते तर हा आहे ना चष्मा,
हे सोडा.
तर हे काय असं वरून इथपर्यंत घालायचं, हा कान बंद झाला. आणि हे डोक्याला थंडी लागू नये म्हणून असा वरून घालायचा, म्हणजे फक्त डोळ्यालाच हवा लागेल, बाकी कुठं हवा लागणार नाही, गळ्यापासून कुठपर्यंत हवा लागणार नाही. अशा प्रकारे बंद होईल. म्हणजे हा शक्यतो कोणाला माहिती आहे का, ज्यांची बाईक असते ना, बाईकवरती कसं तोंडाला हवा लागते ना, हा लावला की काय नाही.
हा, ते हाताचे पण
Next product.
त्याच्यानंतर ही आहे शेकायची पिशवी. तुम्ही काय करता आता, कधी शेकायचं असलं तर ते पहिल्या माहिती आहे रबराच्या पिशव्या होत्या, त्यात गरम पाणी करायचं, त्याच्यात ओतायचं, मग त्याच्यात हात भाजून घ्यायचे, हातावर पाणी पडायचं, नाही तर तो धरायला एक माणूस लागायचा, एक ओतायला लागायचा. आता तसं नाही, ह्याच्यामध्ये एकदाच पाणी भरायचं आणि इथे इलेक्ट्रिक कनेक्शन आहे, हे कनेक्शनवरती लावायचं. हे लावल्यानंतर ते गरम झालं की ऑटोमॅटिकली बंद पडतं आणि पिशवीचं चार्जिंग ऑटोमॅटिक बंद होते. आणि मग ह्याच्यामध्ये आहे ना असा हात टाकायचा असा, आणि जिथं शेकवायचे तिथं शेकवायचे.
हाताला लागेल पिशवीला.
मागं हा आहे 3 in 1 mop.
हे पिन दाख.
आता आपल्या गावामध्ये अंगणं असतात, आता नाही पावसाळा झाला की शेवाळ पकडतं, तर शेवाळ कसं घासून काढलं तर जातं ना. तर आता एवढं घासत बसण्यापेक्षा हा इकडची बाजू आहे ना, ही ह्याची आहे, तारेची आहे, पण ही सांभाळून इथे हात लावायचं नाही, तार आहे ती. तर ह्या आहे ना, तुम्ही असं घासलात ना तर ते जे लिहिलेलं खाली लागलेलं आहे ते शेवाळ, ते निघून जातं. आणि ते झाल्यानंतर तुम्हाला पाणी ओढायचं असलं, आता हे आडवं झालं, हे उभं करून पण तुम्ही करू शकता. हे घरातल्या ज्या ह्याला टाईल्स असतात त्याच्यासाठी हे मधलं आहे, याने मधल्या ह्याने तुम्ही ते त्याला काढू शकता. आणि ह्याने हा मॉप आहे, हा खेचू शकतो. आणि ह्याचं एक आहे की तुम्ही असं उभं पण त्याला कुठे करून खेचू शकता, घासू शकता. हे वरती पण कुठे काय असेल.
बाथरूमचं
तर ते कुठे पण म्हणजे हे पूर्ण 180 डिग्रीमध्ये फिरतं. फाटी भेटत नाहीत तर, आणि फाटी आणायची म्हणजे गोयला आणायची म्हणजे तो ताकद लागते. त्याच्यापेक्षा काय करायचं, घरात आपल्याला टाकी लावलेली असते, त्याच्यातून एक कनेक्शन काढायचं, कनेक्शनचा पाईप ह्याच्यात टाकायचा आणि हा एक इलेक्ट्रिक कनेक्शनला लावायचा. मग काय 2 मिनिटांमध्ये तुम्हाला वाटलं आता गरम पाणी पाहिजे की गरम पाणी, इकडं गरम पाणी चांगलं कडक येतं पाणी, थोडं 2-3 मिनिटांनंतर येतं पण कडक येतं, कारण आतमध्ये हीटर आहे जो आपण पाण्यामध्ये टाकतो ना तो हीटर आहे, तो आपण पाण्यात टाकतो, हा पाण्यात टाकत नाही, याच्यात हीटर आहे, त्याच्यावरनं पाणी गरम होऊन खाली आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडतं. म्हणजे तुम्हाला तेवढा वेळ बसायची गरज नाही, 10 मिनिटात जेवढी बादली भरेल पूर्ण गरम पाण्याने भरते. आता तुम्हाला गरम जास्त झालं तर मग गरम नको आहे, मग हे थंड केलं की त्याच्यातूनच थंड पाणी येणार, म्हणजे एकाच टाकीत ना दोन्ही. आता काय असतं, घरामध्ये आपल्या सुऱ्या असतात, चाकू असतात, आणि बाप्या माणसाला सांगावं लागतं धार काढून दे, धार काढून दे, धार काढून दे. आता बायकांनी स्वतःच धार काढायची. कसं करायचं, पहिलं ह्या कोपऱ्यामध्ये 3 वेळा फिरवायचं सुरी, मग दुसऱ्या कोपऱ्यात 3 वेळा फिरवायची, मग तिसऱ्या कोपऱ्यात 3 वेळा फिरवायची आणि या शेवटच्या ह्याच्यात 5 वेळा फिरवायची. तर चांगल्या प्रकारे धार येते, पण ती धार येते ती एकदम कडक धार येते. आता ज्यांच्या घरात गाड्या आहेत त्यांना जर सांगितलं पोरान माझी गाडी धुवून काढ, तर इथे खाली ही बॅटरी लावायची. आता तुमची जशी की गाडी आहे, कुठं तुम्हाला सर्व्हिसिंगला दुकानावर जाऊन गेलात ते धुवून बिवून देणार, त्याचे 200 रुपये घेतात. त्याच्याऐवजी ह्याला इथून हा खाली पाण्याचा एक पाईप आहे, ह्याच्यामध्ये लावून तो पाण्याचा पाईप एका बादलीत सोडायचा. बादलीत सोडलात की पुढे त्याला वेगळे वेगळे एक्सटेन्शन आहेत आणि हे पुढे तुम्ही जसं तुम्हाला त्याचे वेगवेगळे प्रकार येतात, एक म्हणजे डायरेक्ट पॉईंट करून, एक असा पसरून आणि एक असा गोलाकार, असे 3 पॉईंट येतात त्याला. तर ते इथे लावायचे आणि ते जसं तुम्ही ही बटन दाबाल तसं हे बघा पाणी फेकतं, तो इथून पाणी खेचतं आणि इथून पाणी फेकतं. पण ह्याचा फोर्स एवढा जास्त असतो की आहे ना, तुमचं अंगण्यामध्ये माती जरी अडकली असेल ना छोट्या ह्याच्यात तरी ते त्या फोर्सने काढतं. नाही दुसरं काय आहे, आता बघा फाटी फोडायची असतात, फाटी फोडायची असतात तेव्हा काय होतं की आपण कोयतीने फाटी तोडत असतो, तर त्यामध्ये हाताला लागतं आणि बाई माणसांचा तेवढा जोर नसतो.
बॅटरी काढून टाकू तो.
आता पण चेंज करू शकतो, काढून ठेवू शकतो. इथून त्याला फिटिंग करायची किती आपल्याला टाईट पाहिजे ते, आणि हे लावायचं. तर हे जे आहे ना, हे काय करणार आता तुम्ही समजा तुम्हाला झाडाची फांदी तोडायची आहे तर कसं हे डायरेक्ट नाही चालू होत, कारण काय चुकून एखाद्याने दाबलं आणि हात इथे असला तर लागेल म्हणून आहे ना हा इथं पहिला बटन असा दाबायला लागतो आणि मग हा दाबला की ते चालू होतो आणि मग तुम्ही ज्याला फिरवाल तसं तो कट करत जातो. तर कोयतीने मारायची गरज नाही, सरळ असा घेतला आणि फाटी अशी बारीक धरून धरून कापत गेलात, फक्त कसं हातात जरा जोर ठेवायचा, म्हणजे काय हलणार नाही, तर मग खाली जमिनीवर ठेवायचं आणि कापायचं.
तर मंडळी बघा, आपलं निर्मळ मार्टचा पहिला कस्टमर टोपी खरेदी केले, थंडी आहे म्हणून.
बघ पहिले दोन्ही आहे ना, नाव इकडे आहे.
हां, दोन्ही आहे.
हा
इकडे बघा.
चला आमचे दुसरे कस्टमर मॉप.
ते त्यांना हां
ओके, धन्यवाद.
ठीक आहे, त्यांना 20 रुपये परत हे घ्या.
आज डिस्काउंट चालू आहे. चला बोनी झालेली आहे. तिसरे कस्टमर या इकडे. हां हां, इकडे इकडे बघा.
तो 14 फेब्रुवारीला येतील.
हो हां, इकडे बघा. तर मंडळी पूर्ण बघा दुकानाचं सेटअप झालेलं आहे आणि इकडे सर आहेत त्यांच्या फॅमिलीसोबत. आणि पूर्ण बघा आता नवीन माल पण आलेला आहे. आता आपण सरांना विचारूया की आज स्टार्टिंगलाच किती काय प्रॉडक्ट गेलेत आणि कसे प्रॉडक्ट आहेत ते आपण बघूया एकदा. हां सर.
आज थोडे जरा फॅन्सी प्रोडक्ट आणलेत, ज्यामध्ये solar light as a camera, दुसरे आहेत आपले ऑइल स्प्रेअर, तिसरं आहे आपलं 2 in 1 tiffin box, नंतर आहे रोलर, त्यानंतर नोझल्स आलेत, त्यानंतर आपण बॅग्स आणल्यात 6 in 1 bags, carry bag, आणि तसेच आणि हे आपला एक मायक्रोफायबरचा झाडू आणला आहे जो की लांब होऊन वरपर्यंत होतो. तर आजचा दिवस तसा चांगलाच गेला सगळ्या प्रकारे. आज जरा आलेल्या पाहुण्यांनीही खरेदी केली, त्यांनाही काही प्रोडक्ट नवीन दिसले, त्यांना जे हवे होते ते त्यांनी घेतले. अशा प्रकारे जरा चांगला आज बिझनेस झाला. प्रत्येकाने नाही म्हटलं तरी 200-300 200-300 रुपयाने खरेदी केली, त्यामुळे झाले म्हणजे जेवढे पाहुणे आले त्यांच्या गुणिले 200-300 आमचे झाले. मला वाटतं असेच रोज पाहुण्यांनी आमच्याकडे दुकानात यावं, आमच्याकडे खरेदी करावी आणि आम्हाला हा धंदा अजून थोडा चालवण्यासाठी उत्स्फूर्त करावं.
ठीक आहे, नक्की तुम्ही मला <clears throat> सहकार्य करतील लोक. आणि सगळ्यात आधी तुम्ही एकदा लोकेशन सांगा की गुहागरला आपलं कुठे आहे दुकान ते.
हां, आता तुम्ही गुहागरला आलात ना तर गुहागर तालुक्यामध्ये एक प्रसिद्ध बाजारपेठ आहे श्रुंगारतळी. तर श्रुंगारतळीमध्ये रिगल कॉलेजच्या समोर तुम्हाला दिसेल सांबसदाशिव कॉम्प्लेक्स. तर सांबसदाशिव कॉम्प्लेक्सवर पहिल्या माळ्यावर आमचा Shop दिसेल.
ओके. आणि जाता जाता फक्त एक तुमच्या शॉपबद्दल सांगा की इथे असं वेगळं काय मिळणार आहे बाकीच्या दुकानांपेक्षा जे आता ऑलरेडी आहेत आपल्याकडे गुहागरमध्ये किंवा तळीमध्ये.
नाही, शक्यतो हे जे मी प्रोडक्ट ठेवलेले आहे हे कसं आहे, मॅन एफर्ट्स कमी, म्हणजे तुम्हाला कोणावर डिपेंडंट राहण्याची गरज नाही. जसं की तुम्ही बघितलं तर ते रोलर, कलर रोलर, त्याच्यामध्ये काय तुम्ही तुमचा कलर मिक्स करायचा आणि तुम्हाला जर कुठे वाटतं की इथे थोडा पॅच मारायला पाहिजे तिथे तो पॅच मारायचा. दुसरा आहे चेनसॉ, तुम्हाला कुऱ्हाडीने मारता येत नाही, घाव घालता येत नाही, तर तो चेनसॉने तुम्ही स्वतःच्याच हाताने ते करू शकता. काही गोष्टी आहेत ज्या फॅन्सी आहेत, जसं की सोलार लाईट. आता ही सध्या ही इथे मला कोणाकडेच दिसली नाही म्हणून हे प्रोडक्ट मी आणले. माझे बहुतेक सगळे प्रोडक्ट आहेत ते मी इकडे बाजूच्या दुकानांमध्ये पाहिले तर म्हणजे जवळपास 80 ते 90% प्रोडक्ट आम्हाला इथे मिळाले नाहीत. त्यामुळे मग मी तसे बघूनच हे प्रोडक्ट सिलेक्ट केलेत आणि यापुढे जे ट्रेंडिंग प्रोडक्ट असतील तेच मी माझ्या दुकानात ठेवण्याचा प्रयत्न करेन. तर कसं आहे, आणि आपली एक खासियत अशी असेल की आपण जर एखाद्या प्रोडक्टचा ट्रेंड संपत आला तर आपण ते प्रोडक्ट बंद करणार, जो नवीन प्रोडक्ट येईल, नवीन ट्रेंड येईल तेच आपण फक्त दुकानात उपलब्ध ठेवणार. तर जर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही लवकरात लवकर येऊन तो घेण्याचा प्रयत्न करावा, कारण आता आम्ही जेवढ्या हेवी मटेरियल आणलेला त्यातले आमचे 5 ते 6 मटेरियल्स तर संपले आहेत. आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं 1000 1200चं 1500चं लोक घेतील.
तर पुन्हा एकदा नवीन शॉपसाठी तुमचं अभिनंदन आणि पूर्ण जोरामध्ये चालू दे. आणि असे मला पण माहिती आहे की प्रोडक्ट हे असे इकडे कुठे मिळत नाही आणि तुमचा धंदाचं म्हणजे यशस्वी म्हणजे भरपूर चालू दे एवढीच मी अपेक्षा करतो.
धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, बघितलं की जे प्रॉडक्ट्स आहेत तुम्हाला पण आयडिया आली असेल, हे प्रॉडक्ट ना गुहागर तळीमध्ये जवळपास कुठेही मिळत नाही, Viral प्रोडक्ट आहेत. जर तुम्ही मुंबईला असाल तर जसं आपलं क्रॉफर्ड मार्केट किंवा ऑनलाईन आपण बघतो जे Viral प्रोडक्ट आहे ते तुम्हाला इकडे गावच्या साईडला मिळणार नाही, ते ऑनलाईन मागवावे लागतात, ते पण येत नाही तेवढे. सो हे सगळे तुम्हाला आता प्रथमच तळीमध्ये गुहागरमध्ये शृंगार तळीमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे ॲड्रेस आहे रिगल कॉलेजच्या समोर सांबसदाशिव कॉम्प्लेक्समध्ये निर्मल मार्ट. सो मी तुम्हाला Instagramची लिंक पण देईल, तिकडे जाऊन त्याला फॉलो करा, कारण जे काही नवीन नवीन प्रोडक्ट येतील त्याची एक छोटीशी रील त्या चॅनलवर येऊन जाईल आणि आपण मध्ये मध्ये आपल्या चॅनलवरही टाकू. तो नक्की नक्की सपोर्ट करा आपल्या या शॉपला आणि Viral प्रोडक्ट पटापट घेऊन चला. चला तर आता ही व्हिडिओ मी इथेच थांबवतोय आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
थांब तोपर्यंत मी.